Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Hall of Fame. Hall of फेमचा मराठीत अर्थ विशिष्ट खेळ, चळवळ इत्यादीमधील प्रसिद्ध व्यक्तीचे स्मारक असलेली वस्तू संग्रहालयासारखी वस्तू किंवा विशिष्ट क्षेत्रातील नावाजलेल्या व्यक्तीचा समूह होत आहे. हॉल ऑफ फेमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has scaled the height of fashion's Hall of Fame. दुसरा वाक्य आहे, He was recognized by the Hall of Fame in nineteen fifty nine. तिसरा वाक्य आहे, Check out your name in the Hall of Fame. चौथा वाक्य आहे, Neil Armstrong is another name of the Hall of Fame.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.